मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा माझा आवाज येत असेल क्लिअरली, ऑडिओ व्हिडिओ जर ओके असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. ऑडिओ व्हिडिओ जर एकदा क्लिअर असेल तर ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, एक मिनिटामध्ये आपल्या बाकीच्या मराठी बांधवांना देखील मी युट्यूबवर गेलेलं नोटिफिकेशन जाईल. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ समोर पाहत आहात, एकदा तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण खूप चांगल्या 4 कंपन्यांचा अभ्यास करणार आहोत की ज्या त्यांच्या 52 आठवड्याच्या लो पासून वरती चाललेल्या आहेत. अशा बेस्ट 4 कंपन्या मित्रांनो मी आयडेंटिफाय केलेल्या आहेत तुमच्यासाठी. अशा 4 कंपन्यांचा आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचा आहे. लक्षामध्ये त्यासाठी तुमच्याकडे लिहून घेण्यासाठी प्रत्येकाकडे वही आणि पेन असणं गरजेचं आहे. तर वही पेन घ्या सगळ्यांनी सोबत आणि मेन मेन पॉईंट आपल्याला मित्रांनो नोट डाऊन करायचे आहेत. आपल्याला मेन मेन पॉईंट आपल्याला लिहून घ्यायचे आहेत, कारण नंतर आपल्या गोष्टी मग त्या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत. चला, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मित्रांनो आभारी आहे. जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. टाइम टेबल व्यवस्थित लक्ष द्या, व्यवस्थित लिहून घ्या. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री 8 ते 8:30 सोमवारचा, बुधवारचा, शुक्रवारचा गजर लावायचा प्रत्येकाने आणि आपल्या Bharti share market Marathi YouTube channel ती येऊन वेगवेगळ्या विषयांवरती मित्रांनो आपल्याला शिकायचे. आपण इथं प्रश्न उत्तरांचा सेशन घेत असतो. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला शेवटी विचारू शकता. आपण वन टू वन याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये मी तुमच्याशी गप्पा मारतो, बोलतानाच्या माध्यमातून गप्पा मारतोय, तुम्ही माझ्याशी कमेंटच्या माध्यमातून मित्रांनो चर्चा करत आहात. तर हे आपलं टू वे कम्युनिकेशन आहे. लक्षामध्ये तुम्ही कमेंट करत चला, बरं वाटतं आम्हाला की कमेंट आल्या, तुम्ही हे करता, मी कमेंटकडे माझं लक्ष असतं. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मी सांगेल, शेवटी विचारा, तर त्यावेळेस तुम्ही शेवटचं हे करत जा. लक्षामध्ये तर मित्रांनो थोडंसं आपला वेगळ्या सेटअप वरती आपली तयारी चालू होती, त्याच्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये काही लेक्चर मिस झालं माझ्याकडनं, त्याबद्दल मी सगळ्यांना एकदा सॉरी बोलतो मित्रांनो. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार 8 ते 8:30 आपल्याला इथून पुढे डेली बेसिस वरती आपल्याला भेटायचं आहे. सगळ्यांनी टाइम टेबल नोट डाऊन करून घ्या आणि बरोबर 8चा गजर लावून ठेवायचा आणि वेळेवरती मित्रांनो आपल्या चॅनलवरती यायचं. चला, धन्यवाद सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचे आभारी आहे. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे नंतर आपल्या लक्षात राहत नाही आणि मग शेअर मार्केटचे मेन मेन मुद्दे, चांगले चांगले टॉपिक तुमच्याकडनं मिस होता कामा नये. म्हणून मित्रांनो आपला हा भारती शेअर मार्केट मराठी हा युट्यूब चॅनल सगळ्यांनी आपला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. चला, पुन्हा एकदा धन्यवाद, सगळ्यांनी कमेंट केल्या, मनापासून आभारी आहे सगळ्यांना, पुन्हा एकदा thank you. चला तर मित्रांनो मेन टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर मी या ठिकाणी तुम्हाला डिस्क्लेमर देऊ इच्छितो. या ठिकाणी देणं मला गरजेचं आहे की आपण ज्या काही कंपन्यांचा अभ्यास करणार आहोत या ठिकाणी तो केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाहीये. ज्यावेळेस तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या, आपल्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे मार्केटमध्ये काम करा. स्टॉप लॉस लावताना मित्रांनो ट्रेडिंग करताना स्टॉप लॉस लावूनच मार्केटमध्ये काम करत जा, जेणेकरून आपली रिस्क मिनिमाइज होऊन जाते. चला, तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आपण ह्या चार कंपन्यांचा जो अभ्यास करणार आहोत, ह्या चारही कंपन्या अशा घेतलेल्या आहेत आपण की ज्यांचा रिटर्न ऑन इक्विटी रेशो 10% जास्त असणार आहे आणि ज्या कंपन्या मिड कॅप आहेत, ज्या कंपन्या लार्ज कॅप आहेत, अशाच कंपन्या आपण आजच्या पोर्टफोलिओमध्ये आपण घेतलेल्या आहेत, आजच्या अभ्यासासाठी घेतलेल्या आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या अशा कंपन्या आहेत की आता मार्केट हायवरती आहे, बरोबर काय? मार्केट जरी हायवरती असलं तरी ह्या कंपन्या चांगल्या आहेत आणि त्यांच्या लो पासून आत्ताशी वरती चाललेल्या आहेत. म्हणजे मार्केट खूप वरती गेले पण ह्या कंपन्या अजून तेवढ्या पटीमध्ये वरती गेलेल्या नाहीयेत. अशा कंपन्या मित्रांनो मी तुमच्यासाठी सिलेक्ट केलेल्या आहेत, जेणेकरून इथून पुढे जे आता रॅली देईल मार्केट, तर इथून पुढे ह्या कंपन्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती कॉन्ट्रीब्युट करू शकतात. अशा कंपन्या मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिली कंपनी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची आहे, तर ती सगळ्यात पहिली कंपनी या ठिकाणी नोट डाऊन करून घ्या, ती म्हणजे डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेड. पहिल्या कंपनीचं नाव लिहून घ्या सगळ्यांनी, डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेड. आता मित्रांनो डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेड ही लार्ज कॅप कंपनी आहे. 82,000 करोडचं कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे, बरोबर आहे. आणि मित्रांनो आता 52 आठवड्याचा लो होता याचा 4135च्या आसपास कंपनीचा लो होता आणि नुकताच कंपनीने बाउन्स बॅक केलेला आहे डॉक्टर रेड्डीजने. त्याच्यामुळे ही जी कंपनी आता 4900चा आता रेट चाललेला आहे, 4931च्या आसपास आता कंपनीचा रेट चाललेला आहे लक्षामध्ये. आणि मित्रांनो खूप स्टॉक चांगला आहे. कंपनी जी आहे ही कर्जमुक्त कंपनी आहे डॉक्टर रेड्डीज लिमिटेड. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्जमुक्त company, return on equity ratio तिचा 12%, return on capital employed ratio 15%, प्रमोटरचं holding देखील कंपनीमध्ये चांगलं आहे, सेल्स ग्रोथ कंपनीची मित्रांनो चांगली आहे, इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या आपल्याला आसपास कंपनीचा स्टॉक मिळतोय. आणि कंपनीने मित्रांनो आता ब्रेकआउट दिलेला आहे. 50 दिवसाच्या मुव्हिंग ऍव्हरेजच्या वरती सुद्धा कंपनी आहे, 200 दिवसाच्या मुव्हिंग ऍव्हरेजच्या वरती सुद्धा कंपनीने आता ब्रेकआउट ह्या कंपनीने दिलेलं आहे. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेड आपल्यासाठी ही खूप चांगली संधी मित्रांनो होऊ शकते. लक्षामध्ये फंडामेंटली एकदम स्ट्रॉंग कंपनी आहे. कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन सुद्धा 17%, नेट प्रॉफिट मार्जिन 10% वरती आहे. मागच्या 3 वर्षापासून कंपनीची कंटिन्युअसली सेल्स ग्रोथ आहे.
लक्षामध्ये? तर अशा कंपनी मित्रांनो आपली फंडामेंटली स्ट्रॉंग कंपनी आणि तेही आपल्याला 52 आठवड्याच्या जवळ मिळते. लक्षामध्ये? 52 वीकच्या लोच्या जवळ मिळते. आताच कंपनीने ब्रेकआउट देऊन वरती तोंड काढलेलं आहे. लक्षामध्ये? तर लॉंग टर्म साठी मित्रांनो ही कंपनी आपल्यासाठी खूप बेस्ट असू शकते आणि आपण शॉर्ट टर्म साठी मध्ये स्विंग ट्रेडिंग काही 1-2 महिन्यामध्ये सुद्धा या कंपनीमधून आपण प्रॉफिट विड्रॉल करून मित्रांनो बाहेर पडू शकतो. लॉंग टर्म ठेवण्यासारखी सुद्धा कंपनी आहे. पोझिशनल किंवा लॉंग टर्म या कंपनीमध्ये आपण मित्रांनो काम करण्यासारखी ही कंपनी या ठिकाणी मला दिसत आहे. डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज लिमिटेड हा आपल्या पहिल्या कंपनीचा आपण या ठिकाणी अभ्यास केला. पहिल्या कंपनीविषयी व्यवस्थित तुम्ही नोट डाऊन केला असेल तर एकदा यस अशी मला प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे आपण नेक्स्ट कंपनीकडे वळूया. एकदा यस अशी मला प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. मित्रांनो मी खास मराठीमध्ये तुमच्यासाठी वेळ काढत असतो. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी महत्वाच्या आहेत, तुमच्या लाईक्स माझ्यासाठी मित्रांनो महत्वाच्या आहेत आणि तुमच्यासाठी खास स्टडी करून मित्रांनो मी ह्या कंपन्या शोधत असतो. माझाही वेळ जातो. आज हा इव्हिनिंगचा टाइम मी फॅमिली सोबतही घालवू शकतो, पण मित्रांनो मला आवड आहे आपल्या मराठी लोकांना पुढे आली पाहिजे, आपल्या मराठी लोकांसाठी आपण काहीतरी आणि आपल्या मराठी लोकांना कॉन्फिडन्स आला पाहिजे. कारण मी ज्यावेळेस भेटतो, मला ज्यावेळेस लोक भेटायला येतात त्यावेळेस सांगतात की सर तुमच्याकडे बघून आमचा मार्केट बद्दलचा गैरसमज दूर झाला की तुम्ही शेतकरी कुटुंबातली व्यक्ती एवढ्या शून्यातून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये लोकांना कॉन्फिडन्स येतो मित्रांनो लक्षामध्ये. तर लोकांचे गैरसमज दूर करायचे आहेत आपल्याला, मार्केटचा अवेअरनेस, शेअर मार्केटची आर्थिक साक्षरता आपल्याला काना कोपऱ्यामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवायची आहे, जेणेकरून प्रत्येक लेडीज म्हणा, प्रत्येक आपली महिला म्हणा, प्रत्येक आपले स्टुडंट विद्यार्थी, प्रत्येक घरातला व्यक्ती, करता व्यक्ती, प्रत्येकाचे डीमॅट अकाउंट असले पाहिजे, प्रत्येकाचे पोर्टफोलिओ असले पाहिजे. आणि जास्त नाही पण एक एक कोटीचं तरी स्वप्न आपल्या प्रत्येक मराठी बांधवांनी बघितलं पाहिजे की मला 1 कोटीचा पोर्टफोलिओ तरी लवकरात लवकर बनवायचा, वर्षात, 2 वर्षात, 5 वर्षात, 10 वर्षात, जे काय टार्गेट आहे 6 महिन्यामध्ये ज्याची जास्त इन्व्हेस्टमेंट आहे त्याचा लवकर बनेल की बाबा मला 1 कोटीचा तरी कमीत कमी मला शेअर मार्केटमध्ये इक्विटी पाहिजे, जेणेकरून 1 कोटीचा जर पोर्टफोलिओ असेल तर 25-30 लाख रुपये दर वर्षाला आपला पोर्टफोलिओ ग्रो होईल आणि जेणेकरून आपल्याला पैशांसाठी काम न करता पैसा आपल्यासाठी काम करेल. असाही काही पार्ट मित्रांनो आपला शेअर मार्केटमध्ये असला पाहिजे. आणि हे मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय, मी हे तळमळीने सांगतो तुम्हाला लक्षामध्ये. तर ह्या गोष्टी मित्रांनो आपल्याला पुढे जाऊन एकत्र मिळून करायच्या आहेत. आणि आपले हे रात्री 8 ते 8:30 हे जे ट्रेनिंग असतं हे बाकीच्या मराठी बांधवांपर्यंत सुद्धा शेअर करत जा, त्यांना सुद्धा याचा फायदा घेऊ द्या. सोमवार, बुधवार, शुक्रवार रात्री 8 ते 8:30 Bharti share market Marathi या युट्यूब चॅनलवरती यायचंय. 5 लाखांपेक्षा जास्त लोक आपल्याशी खूप कमी वेळामध्ये एक वर्षभरामध्येच कनेक्ट झालेले आहेत आणि 1 कोटी लोकांपर्यंत पोहोचायचं हे माझं टार्गेट आहे 3 वर्षामध्ये मित्रांनो. आणि तुमची सगळ्यांची मला यासाठी मदत हवी आहे. किती लोक माझ्यासोबत आहेत ह्या मिशनमध्ये 1 कोटी मराठी, ज्यांचे ध्येय 100 कोटी. मोठे स्वप्न पाहून मित्रांनो आपण ते अचीव्ह केले पाहिजे. जे लोक मोठे झाले त्यांच्याकडे काही नव्हतं, त्यांनी मोठी स्वप्न बघितली, त्याच्या पावलावरती पावलं ठेवून चालले मित्रांनो, एक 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 पाऊल पुढे पुढे चालले आणि मित्रांनो ते सगळे लाईफमध्ये अचीव्ह केले. कुठलीही गोष्ट आयुष्यामध्ये अशक्य नसते आणि कोणीही आईच्या पोटात शिकून येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपण ठरवलं तर सगळ्या गोष्टी होणार आहेत. किती लोक माझ्यासोबत आहेत ह्या मिशनमध्ये, मिशन 1 करोड मध्ये? एकदा MEB अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा प्रत्येकाने. आणि मित्रांनो आपले व्हिडिओ जे आहेत हे फ्री ट्रेनिंग आपलं सोमवार, बुधवार, शुक्रवारचं, तुमच्या गावातला व्हॉट्सअप ग्रुप असतो, आपला कंपनीमधला व्हॉट्सअप ग्रुप असतो, आपल्या फॅमिलीचा व्हॉट्सअप ग्रुप असतो, फेसबुकच्या अकाउंटला तुमच्या शेअर करत चला. चला मित्रांनो, thank you very much comment केल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. आता या ठिकाणी आपल्याला दुसरी कंपनी या ठिकाणी स्टडी करायची आहे, ती म्हणजे clean science and technology limited. आता clean science and technology limited मित्रांनो ही केमिकल इंडस्ट्री मधली कंपनी आहे. ही कंपनी मिड कॅप आहे. 17,773 करोडचं कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे, 17,773 करोड. आणि कर्जमुक्त कंपनी, शून्य कर्ज असणारी कंपनी आणि रिटर्न ऑन इक्विटी रेशो 45चा, return on capital employed ratio मित्रांनो 60चा आणि प्रमोटरचं होल्डिंग सगळ्यात बेस्ट 78.50%, म्हणजे 80%च्या आसपास प्रमोटरचं होल्डिंग आहे. Wow, great. अशी कंपनी मित्रांनो आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला. आणि सेल्स ग्रोथ किती? 30% सेल्स ग्रोथ. इंट्रिन्सिक व्हॅल्यू 519 आहे, इंट्रिन्सिक व्हॅल्यूच्या जवळ मिळतोय. 1672 आता कंपनीचा रेट आहे, काही जास्त लांब नाहीये लक्षामध्ये. आणि मित्रांनो नेट प्रॉफिट मार्जिन 38%, net profit margin किती? 38%. अशी कंपनी मित्रांनो आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायलाच हवी मित्रांनो, अशी कंपनी या ठिकाणी आहे लक्षामध्ये, clean science and technology limited लक्षामध्ये. खूप बेस्ट कंपनी या ठिकाणी दिसते मित्रांनो. आणि आपल्याला प्रमोटरचं होल्डिंग चांगलं असल्यामुळे ह्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या हे आहेत, तर ह्यामुळे आपल्याला अशा कंपनी आणि कंपनीचा डिव्हिडंड सुद्धा कंपनी चांगला देते, प्रॉफिट ग्रोथ कंपनीची चांगली आहे. मागच्या ह्याच्यापासून मागच्या 3 वर्षापासून जे ट्रॅक रेकॉर्ड पाहिलं तर कंपनीचं 44.57% रिटर्न ऑन इक्विटी रेशो आहे लक्षामध्ये. तर स्पेलिंग सांगत जा चला. Kirtan Bhakti, okay Kirtan sir. Clean science, CLEAN, clean science, SCIENCE, clean science and technology limited लक्षामध्ये, CLEAN SCIENCE and technology TECHNOLOGI technology limited. असं तुम्ही टाईप केलं गुगलला किंवा तुमच्या ह्याच्यावरती तरी तुम्हाला समजून जाईल लक्षामध्ये. तर हे चला, काही लोक आपल्या गावाकडचे असतात, काही लोकांना थोडंसं समजायला इंग्लिश कच्चं असतं, त्याच्यामुळे ठीक आहे आपण स्पेलिंग सुद्धा सांगत जाऊ. चला thank you, तुम्ही सजेशन दिलं. Kirtan Bhakti sir, thank you, thank you तुम्ही हे केलं त्याबद्दल मनापासून आभारी आहे सर, thank you. Asir तांबोळींनी पण स्पेलिंग बद्दल विचारले. चला मित्रांनो कमेंट करत चला, काही तुमच्या क्वेरी असतील आपण त्या मी जेवढं लक्ष देता येईल तेवढं मी पाहत असतो आणि आपण लेक्चरच्या शेवटी देखील आपण प्रश्न उत्तरांचा सेशन घेऊ. तुमच्या काही क्वेरी असतील, तुमच्या काही अडचणी असतील तर आपण तो 100% आपण आपल्या ह्याच्यामध्ये सॉल्व्ह करूयात, काळजी करू नका लक्षामध्ये. तर दुसरा आपण कंपनी पाहिली clean science and technology limited. चला लिहून घेतलं दुसऱ्या कंपनीविषयी व्यवस्थित, एकदा ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे आपण तिसऱ्या कंपनीच्या अभ्यासाकडे वळूया.
दुसऱ्या कंपनीविषयी व्यवस्थित लिहून झालं असेल तर एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याला तिसऱ्या कंपनीच्या ह्याच्याकडे वळूया. चला, सायराज लोंढे म्हणतात गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सायराज सर तुम्हाला आणि प्रत्येक लाईव्ह आहेत युट्यूब वरती आता समोर प्रत्येकाला सगळ्यांना गणेश उत्सवाच्या सगळ्यांना तुम्हाला पण मित्रांनो हार्दिक शुभेच्छा आणि शुभेच्छा दिल्याबद्दल सर मनापासून आभारी आहे. लक्षामध्ये सर तुमचे प्रश्न, राहुल सर गावडे सर प्रश्न विचारतायत, सर किती पैसे गुंतवायचे आपल्या मनावरती डिपेंड आहे. प्रश्न आपण शेवट घेऊयात, काळजी करू नका. क्वेश्चन आन्सर सेशन, कारण मध्ये आपल्याला मेन मेन गोष्टी शिकायच्यात अगोदर, आणि क्वेश्चन आन्सर सेशन आपण लास्टचे शेवटचे 10 मिनिटं आपण प्रश्न उत्तरांचा सेशन आपण घेऊयात, काळजी करू नका. चला आता दुसरी कंपनी आली, आपल्याला तिसऱ्या कंपनीचा विषय व्यवस्थित देऊन घ्या. तिसरी कंपनी या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची आहे ती म्हणजे Whirlpool of India limited. व्हर्लपूलचे fridge, AC, washing machine तुम्ही पाहिलेले आहेत, खूप ब्रँडेड प्रोडक्ट आहेत. व्हर्लपूलचं स्पेलिंग लिहून घ्या, WHIRL, WHIRLPOOL, Whirlpool of India limited. मित्रांनो बेस्ट, सगळ्यात बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट असणारी व्हर्लपूल हे ब्रँड आहे आणि इंडियामध्येच नाही तर अक्रॉस USA आणि बाकीच्याही बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा कंपनीचा खूप मोठा प्रेझेन्स आहे. लक्षामध्ये कंपनीचा म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये पण कंपनीचा प्रेझेन्स आहे, त्याच्यामुळे खूप पॉवरफुल आणि स्ट्रॉंग कंपनी आहे. आता कंपनी लार्ज कॅप कंपनी आहे, 29,130 करोडचा मार्केट कॅपिटल आणि 100% कर्जमुक्त कंपनी, शून्य कर्ज कंपनीवरती. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 12.5% आहे, return on capital employed ratio 17.5% आहे, प्रमोटरचं होल्डिंग 75%. आता 15 ते 20% आपल्या ह्याच्यावरती ट्रेड करतोय, ह्याच्या लोच्या आपल्या जो आहे लाईव्ह 52 वीक लोच्या 15 ते 20% आता वरती ट्रेड करतोय. तर व्हर्लपूल देखील मित्रांनो आपल्याला आताची जी कंडिशन आहे ती व्हर्लपूल खूप बेस्ट स्टॉक आहे, जेणेकरून आपण लॉंग टर्म मध्ये व्हर्लपूलचा देखील विचार करू शकतो. चला लक्षामध्ये, तर व्हर्लपूलचा आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रॉफिट मार्जिन देखील कंपनीचं 10% पेक्षा जास्त आहे, सेल्स ग्रोथ व्हर्लपूलची चांगली आहे. तर ह्या गोष्टी विचारात करता कंपनी मित्रांनो खूप छान आता आपल्याला आत्ताच्या ज्या प्राइसला आहे ती मिळत आहे. लक्षामध्ये चला एकदा व्हर्लपूलचं लिहून झालं असेल तर एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण नेक्स्ट कंपनीकडे वळूयात. चला मी सांगतो ते समजतं ना मित्रांनो? चला एकदा इंटरेस्टिंग आणि हॅपी हॅपी अशी प्रत्येकाने एकदा चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, कारण हॅपी वर्ड जरी आला तरी मित्रांनो आपला मूड फ्रेश होतो, दिवसभर आपण काम करतो, थकलेला असतो. हॅपी वर्ड आला किंवा लिहिला आपण तरी आपला मूड काय होतो, चेंज होतो, कारण आपल्या प्रत्येकाला टेन्शन असतं, प्रत्येकाच्या मागे आपल्या कामं असतात, व्याप असतात. लक्षामध्ये. आणि सोमवार, बुधवार, शुक्रवार 8 ते 8:30 मित्रांनो न विसरता तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती यायचं आहे. चला लाईक करा प्रत्येकाने, बरेच लोक लाईक करायला विसरले.
400च्या आसपास लोक व्हिडिओ समोर पाहतायत आणि 100च लोकांनी लाईक केलेले आहे. चला, बाकीच्या मराठी बांधवांना विनंती आहे, चला व्हिडिओ एकदा लाईक करा, प्रत्येकाने लाईक ठोका. तुमच्या लाईक्स आल्या की मित्रांनो बरं वाटतं. चला लाईक करा आणि प्रेम द्या तुमचं. लाईव्ह मध्ये जर तुम्ही लाईक्स केल्या तर थोडंसं बरं वाटतं, आपला वेळ सार्थक लागला असं मित्रांनो एक फील होतं. चला प्रत्येकाने एकदा comment box, chat box close करा, कारण तिथं तोपर्यंत लाईक बटन येत नाही. चॅट बॉक्स कमेंट बॉक्स करताय तिथं क्लोज करा आणि व्हिडिओच्या खाली लाईक बटन असतं, लाईक बटनला क्लिक करा. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे काय होतं नंतर तुम्ही विसरून जा. आणि बेल आयकॉनला हिट करा, घंटीचं चिन्ह दाबा, म्हणजे कारण काय होतं नंतर मी लाईव्ह आलो, व्हिडिओ अपलोड झाले आपल्या की मग ते प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि सोमवार, बुधवार, शुक्रवारचं आपलं जे लाईव्ह ट्रेनिंग असतं तर त्या लाईव्ह ट्रेनिंगचा मित्रांनो तुम्हाला त्याचा बेनिफिट घेता येईल. चला चला प्रत्येकाचे धन्यवाद. चला मनापासून आभारी आहे मित्रांनो. वर्लपूलची शेअर प्राइस जी आहे ती 2294 रुपये. वर्लपूल 29,130 करोडचं मार्केट कॅपिटल आहे आणि वर्लपूलची आताची करंट प्राइस जी आहे ती 2294 आहे. पी रेशो 85चा आहे कंपनीचा, इंडस्ट्रीचा पी रेशो 48चा आहे, पण तरीही वर्लपूल ही जी लेवल आहे आताची ही आपल्यासाठी बेस्ट लेवल मित्रांनो आहे. आलं लक्षामध्ये? तर ह्याच्यामध्ये आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला हे संदीप सर, आपण ट्रेनिंग आपलं सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री 8 ते 8:30 ह्या ह्याच्यामध्ये असतं. मागच्या आठवड्यामध्ये थोडंसं वेगळ्या डेव्हलपमेंटचं काम चालू होतं माझं, त्याच्यामुळे मला लाईव्ह येता आलं नाही. त्या लक्षामध्ये इथून पुढे आपलं रेग्युलर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रात्री 8 ते 8:30 लेक्चर होतील. मित्रांनो चौथी कंपनी या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची आहे. तर चौथी कंपनी आपल्याला आहे ती म्हणजे MCX. MCX multi commodity exchange of India limited. तुम्हाला माहिती आहे तुम्ही कमोडिटी मार्केटमध्ये ट्रेड करता, तर ती कंपनी कुठली आहे? MCX. लक्षामध्ये multi commodity exchange of India limited. Commodity मार्केटमध्ये MCX मध्ये आपण सगळे gold, silver, crude oil, nickel, lead, zinc, aluminium ह्याच्यामध्ये आपण ट्रेड करतो. आता MCX म्हणजे मित्रांनो स्मॉल कॅप कंपनी आहे, 8,316 करोडचं मार्केट कॅपिटल आहे आणि MCX ची कमोडिटी मार्केटमध्ये मोनोपोली MCX ची. कर्जमुक्त कंपनी आहे MCX सुद्धा. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 13% plus आहे, return on capital employed ratio 16% आसपास आहे. आणि मित्रांनो MCX हा स्टॉक मित्रांनो मार्जिन सुद्धा नेट प्रॉफिट मार्जिन 46% आहे. त्याच्यामुळे ह्या कंपनीची सुद्धा ग्रोथ ही चांगली आहे. 15% सेल्स ग्रोथ आहे मागच्या 3 वर्षांपासून. आणि आता कंपनीने ब्रेकआउट दिलेला आहे. 50 दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ट्रेड करतोय. 200 दिवसांचा मुव्हिंग ॲव्हरेज देखील कंपनीने क्रॉस केलेला आहे. व MCX 15% आसपास, 15 ते 20% आसपास हाय वरती कंपनी ट्रेड करते लो पासून. त्याच्यामुळे ब्रेकआउट स्टेजमध्ये आहे, कन्फर्मेशन ऑलरेडी मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ही सुद्धा कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये बेस्ट आहे. लक्षामध्ये MCX multi commodity exchange, MULTI commodity, COMMODITI commodity exchange of India limited. 1629 रुपये आता कंपनीची किंमत चाललेली आहे. मार्केट कॅपिटल 8316 करोडचं आहे आणि त्यामुळे कंपनी मित्रांनो एव्हरग्रीन आहे आणि स्टॉकचा पी 39च्या आसपास आहे. त्याच्यामुळे कंपनी बेस्ट आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि डिव्हिडंड सुद्धा कंपनी MCX चांगला देते. लक्षामध्ये, त्याच्यामुळे डिव्हिडंड सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा आहे. डिव्हिडंड पेईंग कंपनी आहे. या 4 कंपन्या. तुमचे काही प्रश्न असतील तर मला आता चॅट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. आपण 10 मिनिटं लास्टचे प्रश्न उत्तरांचा सेशन घेऊ. आणि जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांसाठी सांगतो, महत्वाचा विषय ऐका व्यवस्थित. आज आपलं रात्री 9 ते 10:30, आज रात्री 9 ते 10:30 आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती 1.5 तासांचं शेअर मार्केटचं फ्री सेमिनार आहे. जे लोकांनी आतापर्यंत आपलं शेअर मार्केटचं फ्री सेमिनार अटेंड केलं नाहीये, अशा लोकांनी आज रात्रीचं 9 ते 10:30 सेमिनार आवर्जून अटेंड करा आणि विथ फॅमिली अटेंड करा. वही पेन घेऊन तुमचे फॅमिली मेंबर असतील आणि जवळच्या नातेवाईकांना देखील आजचं सेशन 9 ते 10:30 अटेंड करायला सांगा. त्याची लिंक ऑलरेडी मी आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही त्यांच्यासोबत तुम्ही ती शेअर करू शकता. लक्षामध्ये. आणि मित्रांनो, उगाच ह्याचं त्याचं ऐकून शेअर मार्केट करण्यापेक्षा, दुसऱ्याच्या खात्यावर गोळे झाडून काम करण्यापेक्षा आपण स्वतः शिकून व्यवस्थित प्रोफेशनली शेअर मार्केटमध्ये काम करा. ह्याचं त्याचं ऐकायचं सोडून द्या. आपल्याला स्वतःला जमलं पाहिजे, स्वतःला शेअरचा स्टडी करता आला पाहिजे, स्वतःला टार्गेट स्टॉप लॉस काढता आला पाहिजे. त्याच्यामुळे व्यवस्थित शिकून प्रोफेशनली काम करा. ज्या लोकांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय, स्टेप बाय स्टेप, पहिली दुसरी तिसरी असं एकदम 0 पासून ते 8 पर्यंत, ए पासून झेड पर्यंत, तर असे लोक मित्रांनो ज्यांना शक्य आहे ते लोक आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करू शकतात. आपल्या कोर्सचं नाव आहे Master in Trading and Investment. तर ज्यांना क्लास करायचा आहे, कोर्स करायची इच्छा आहे, ज्यांना प्रोफेशनली शिकायची इच्छा आहे, त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जायचंय. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतं आणि डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन मित्रांनो 1 नंबरची लिंक टाकलेली आहे तिथे आपण क्लासेसच्या माहितीसाठी. तर ज्यांना माहिती घ्यायची क्लासेस विषयी त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जायचंय. आता डिस्क्रिप्शन मध्ये कसं जायचं, तर व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला एक डाऊन एरो असतो बघा, टिक मार्क असतो. तर त्या डाऊन एरोवरती टिक मार्क वरती तुम्ही क्लिक केलं की मग व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं, असा बाण असतो खाली व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला. Comment box, chat box close केलं की तुमच्या व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव दिसतं तुम्हाला आणि नावाच्या उजव्याच हाताला टिक मार्क असा डाऊन एरो आहे खाली, त्याच्यावर क्लिक केले की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होईल आणि तिथं 1 नंबरची लिंक आहे क्लासेस विषयी, कोर्स विषयी माहिती घेण्यासाठी. तर तिथं तुमचं नाव नंबर भरा, तुम्हाला व्यवस्थित आपल्या टीमकडनं कॉल येईल आणि तुम्हाला कोर्स विषयी माहिती सांगतील. तिथं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर एंटर करून सबमिट करा. स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीवरती अमोल राडे सर, चला 100% आपण स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीवरती व्हिडिओ बनवू. ऑलरेडी 1-2 व्हिडिओ मी अमोल सर स्विंग ट्रेडिंग स्ट्रॅटर्जीवरती टाकलेले आहेत, तरी आपण हे करूयात. चेतन सुतार, चेमप्लास्ट लॉंग टर्म साठी कसं आहे? सर नाही, मी स्टॉक तो स्टडी केलेला नाहीये. केमप्लास्ट मी स्वतः स्टडी केलेला नाही, त्याच्यामुळे त्या स्टॉक बद्दल लगेच तुम्हाला सांगू शकत नाही, सॉरी. चला सर, टेक्निकल अनालिसिस ऍडव्हान्स वरती लेक्चर बनवा. ओके ओके, ऋतिक शेंडगे, ऋतिक शेंडगेचा टेक्निकल अनालिसिस ऍडव्हान्स वरती. ओके, ऍडव्हान्स टेक्निकल अनालिसिस वरती आपण 100% एक व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करेल नेक्स्ट वीक मध्येच. तुझा जो पॉईंट आहे तो नेक्स्ट वीक मध्येच मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करूया. I am late. Okay Sachin sir, काय काळजी नका करू, तुम्ही आपले रेग्युलर स्टुडंट आहात, तुम्ही लेट झाले, रेकॉर्डेड आपला सेव्ह आहे. प्रत्येक लाईव्ह सेशनचं मित्रांनो रेकॉर्डिंग आपल्या युट्यूब चॅनलवरती सेव्ह असतं आणि 200 ते 250 व्हिडिओज आपले ट्रेनिंग मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवरती सेव्ह आहेत लक्षामध्ये, त्यामुळे काळजी करू नका. तुम्ही हे करा, म्हणजे कधीही जे लोक लेट कनेक्ट झाले ते लोक परत रिपीट पाहू शकतात. नवीन किती लोक आहेत आपल्या first time Bharatiya share market Marathi YouTube चॅनलवरती आले, एकदा न्यू अशी कमेंट करा आणि रेग्युलर लोकांनी एकदा रेग्युलर अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की नवीन लोक किती आहेत आणि रेग्युलर किती आहेत. आणखी महत्वाची गोष्ट मित्रांनो, इथून पुढे 20 वर्ष शेअर मार्केटचं युग असणार आहे. एरा 1980चा जे काळ होता, 80 ते 2000 तो होता मॅन्युफॅक्चरिंगचा, 2000 ते 2020 आयटीचा बूम होता मित्रांनो. 2020 ते 2040 हा शेअर मार्केट मित्रांनो वाहती गंगा आहे. ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करा, हे करा, लॉंग टर्म साठी खूप बेनिफिट होणार आहे. ऍज अ बिझनेस म्हणून, करिअर म्हणून, जॉब म्हणून, बिझनेस म्हणून पण शेअर मार्केट खूप चांगले आहे. आपल्याला प्रत्येक गावामध्ये, गावातल्या प्रत्येक एक एक गावामध्ये आपल्याला मित्रांनो भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे. तुमच्या गावामधली तुमच्या पिनकोडची ब्रांच गेली का एकदा चेक करा, बिझनेसचा खूप चांगला चान्स आहे. आणि तुम्हाला एका ब्रँड सोबत, एका जेन्युइन कंपनी सोबत, इथिकल कंपनी सोबत मित्रांनो तुम्हाला एक जॉईन होण्याचा चान्स मिळतोय. तर आपल्याला एका गावामध्ये एकच फ्रँचायझी देणार आपण आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह आहे. 50,000 प्लस जीएसटी मध्ये फक्त आपण फ्रँचायझी देतोय एका गावामध्ये प्रत्येकाला, आणि त्याच्यासोबत आपला मास्टर कोर्स जो आहे तो देखील फ्री ऑफ कॉस्ट आहे, मास्टर कोर्स आपला फ्रँचायझी घेतल्यावरती. तर मित्रांनो पटापट तुमच्या गावातली फ्रँचायझी गेली का एकदा चेक करा, नसेल गेली तर बुक करून टाका, कारण परत मग ती एक फ्रँचायझी गेली की दुसरी फ्रँचायझी मिळणार नाही. आपल्याला प्रत्येक गावामध्ये भारतीय शेअर मार्केटची ब्रांच ओपन करायची आहे. आपले फ्रँचायझी पार्टनर्स मित्रांनो दर महिन्याला 1-1 लाख, 2-2 लाख, 5-5 लाख देखील पे आउट काढतायत. कोणी 10,000, कोणी 20,000, कोणी 50,000, 2 लाख अशा पद्धतीचे अर्निंग आपले फ्रँचायझी पार्टनर मित्रांनो कमवत आहेत. तुम्ही देखील फ्रँचायझी घेऊन एक ऍडिशनल इन्कम सोर्स आणि ऑफिसची सेटअपची गरज नाही, काय नाही, काय काळजी नका करू. मोबाईलवरून तुम्ही आपली फ्रँचायझी व्यवस्थित ऑपरेट करू शकता. ज्यांना फ्रँचायझी घेण्यामध्ये आपली घ्यायची आहे त्यांना डिस्क्रिप्शन मध्ये 3 नंबरची लिंक टाकलेली आहे आपण लक्षामध्ये, तर त्या 3 नंबरच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही फ्रँचायझी बद्दल माहिती घ्या. आणि मित्रांनो प्रत्येक फॅमिलीचा टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स असणं हे खूप गरजेचं आहे फॅमिलीच्या सेफ्टीसाठी. तर एक मेडिक्लेम आणि टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्सचा बेस्ट प्लॅन कुठला आहे तर ह्याबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या भारतीय शेअर मार्केटकडनं तुम्हाला ते बेस्ट प्लॅन प्रोव्हाइड केले जातील. डिस्क्रिप्शन मध्ये 5 नंबरची लिंक दिलेली आहे मित्रांनो, व्यवस्थित जेन्युइन प्लॅन समजून घ्या, तुमच्यासाठी कुठला योग्य आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया.
चला तर मित्रांनो, परत भेटूया आपण सोमवार, बुधवार, शुक्रवार रात्री 8 ते 8:30. मित्रांनो, हा वेळ विसरायचा नाहीये. जे लोक नवीन आहेत त्यांनी आज रात्रीचा 9 ते 10:30चा सेमिनार आपला आवर्जून पहा. चला, पुन्हा एकदा thank you. आणि मित्रांनो, 7057101010 हा नंबर सेव्ह करून ठेवा मोबाईलमध्ये. काय अडचण आली तर 7057101010 या नंबरवरती कॉल करा बिनधास्त. चला, पुन्हा एकदा धन्यवाद. All the best.